नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विमा न भेटलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर आता काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप मिळालं नाही त्याला कधीपासून भेटणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अद्यापर्यंत खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात प्रथम ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर, याचबरोबर कोल्हापूर या सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता आणि पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा एकूण या सर्व जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकरी बांधवांना मंजूर झालेला होता आणि त्यापैकी जवळपास पन्नास लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर वाटप झालेला आहे. जवळपास एकूण पंचवीस टक्के अग्रिमनुसार दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले होते आणि त्यापैकी दोन हजार पाचशे चो चौ चोपन्न कोटी वाटप झालेले आहेत आणि अद्यापर्यंत चोवीस कोटी रुपये वाटप बा, बाकी आहेत. त्यामुळे या सर्व पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर झालेल्या शेतकरी बांधवांना आता जे काही वाटप बाकी आहे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये परत ते पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या पिकाचं सर्वात जास्त पीक विमा वाटप होत आहे, मंजूर होत आहे, जमा होत आहे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. आता मित्रांनो, आता पुढचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे, कारण की जवळपास मराठवाड्यातील जवळपास आठ ते दहा शेतकरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अर्ज जे विमा कंपनीने बाद केले होते किंवा सर्वच्या सर्व जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज बाद केले होते, परंतु अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज बाद केले होते, ते परत विमा कंपनीच्या माध्यमातून एका महिन्यापूर्वी मंजूर केलेले होते आणि जवळपास त्याच्यासाठी एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये जवळपास मंजूर केले होते आणि जवळपास एक हजार अडुसष्ट कोटी रुपये त्याच्यापैकी वाटप झाले होते आणि तीनशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप सध्या बाकी आहे आणि हे वाटप सध्या सुरू झालेलं आहे. त्यामुळे एको एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तो पीक विमा धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सर्वात जास्त क्लेम बाद केले होते आणि या शेतकऱ्यांना आता गेल्या वर्षी जर पीक विमा भेटलेला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये काही दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप हे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, पुढचं महत्त्वाचा अपडेट म्हणजे काढणी पश्चात नुकसानीचे क्लेम. ज्या शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी तुमचं ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन गेल्या वर्षी काढणीला आलं आलेलं होतं आणि त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते, तसेच काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयांची नुकसान भरपाई विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो एकशे सोळा कोटीपैकी पासष्ट कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि जवळपास बावन्न कोटी रुपये वाटप बाकी आहे. त्यामुळे त्या बावन्न कोटी रुपये वाटप आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याच्यामध्ये बुलढाणा जिल्हा, यवतमाळ, वाशिम, सोलापूर, याचबरोबर नाशिक, बीड, याचबरोबर नास नागपूर, नंदुरबार, अहिल्यानगर, अमरावती, अकोला, जालना आहे, नांदेड आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर धाराशिव सुद्धा आहे, याचबरोबर लातूर आहे आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश सुद्धा याच्यामध्ये आहे. याचबरोबर सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, धुळे, पालघर, याचबरोबर पुणे, रत्नागिरी, वर्धा, गडचिरोली, याचबरोबर गो गोंदिया, चंद्रपूर, जळगाव आणि ठाणे या सर्व जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे चौतीस जिल्ह्यातील सरसकट पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, सर चौतीस जिल्ह्यातील जवळपास बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. तो पीक विमा मित्रांनो चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेत चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे आणि तीन हजार तेरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात हे आता हे कोणते जिल्हे आहेत ते सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर नांदेड, याचबरोबर परभणी, लातूर, हिंगोली, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, नंदुरबार, सोलापूर, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, नाशिक, नागपूर, नंदुरबार या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. एकूण बत्तीस लाख शेतकरी आहेत. त्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये शेतकरी असलेले जिल्हे सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, धुळे, पालघर, पुणे, भंडारा, रत्नागिरी, चंद्रपूर, जळगाव आणि ठाणे या जिल्ह्यातील सर्वात कमी शेतकरी आहेत, कारण की पीक विमा सुद्धा सर्वात कमी या जिल्ह्यातील शेतकरी भरतात आणि क्लेम सुद्धा कमी सर्वात कमी भर करत करत असतात. त्यामुळे सर्वात कमी पीक विमा मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो, सरसकट पीक विमा हा राज्यातील या सर्व जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे आणि तीन हजार तेरा कोटी रुपये मंजूर झाले आणि सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन या पिकासाठी, कापूस या पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पीक विम्याचं वाटप आता सरसकट पीक विमा काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि ज्या शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा म्हणजे बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांपैकी काही शेतकरी बाकी आहेत, मग ते बाकी असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तीन हजार तेरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. याच्या पद अशी एक आकडेवारी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण पीक विमा मंजूर शेतकरी आता एकूण खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेवटची ही आकडेवारी एकूण शेतकऱ्यांची म्हणजे सरसकट पीक विमा असेल किंवा अर्ज बाद केलेले पुन्हा पात्र केलेले शेतकरी असेल, पंचवीस टक्के अग्रिमचा असेल, काढणी पश्चात नुकसानीचे क्लेम असतील, सर्व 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 शेतकऱ्यांचे एकत्र मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एकूण जवळपास खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी शेतकऱ्यांनी एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि आता एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, त्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे क्लेमचे दावे पात्र केलेत. म्हणजे एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केलेला आहे विमा कंपन्यांनी आणि त्याच्यामध्ये सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये या शेतकऱ्यांना मंजूर केले आहेत. म्हणजे एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास हजार सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यापैकी तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि तीन हजार नव्वद कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि ते सध्या वाटप सुरू आहे. त्याच्यामध्ये सरसकट पीक विमाही आला, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सुद्धा आला. याचबरोबर बाद केलेले अर्ज पुन्हा पात्र केलेले असेल त्याचे त्याही शेतकऱ्यांचे पैसे आले. याचबरोबर काढणी पश्चात नुकसानीचे दीड लाख शेतकरी त्याही शेतकऱ्यांचे पैसे आले. म्हणजे सर्वच्या सर्व हे पैसे आलेले आहेत आणि संपूर्ण जे पीक विम्याचं वाटप आहे हे आता सध्या सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू आहे. मराठवाड्यातील सर्वात जास्त शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये अहिल्यानगर सॉरी मराठवाड्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली आणि सर्वात जास्त पीक विमा हा अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात छोटंसं आणि संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे एवढी माहिती मी तुम्हाला सांगली, चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती तुम्ही क्लिक करा आणि आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.